नमस्कार मित्रांनो, या Startupच्या दुनियेत यशाला गवसणी घालणाऱ्या आणखी एका उद्योजकाला व त्यांच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी आज मी आलोय शिर्डी कोपरगावमध्ये राहणाऱ्या संतोष थोरात यांच्या युनायटेड ॲग्रो फूड्स या कंपनीमध्ये. MBA सारख्या उच्च पदवीचं शिक्षण घेऊन संतोष यांनी जवळपास 3 वर्ष पुण्यामध्ये नोकरी केली. परंतु नोकरी करत असतानाही शेतकरी पुत्र असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांसाठी तसेच स्वतःच्या गावी काहीतरी नवीन व्यवसाय करायची इच्छा होती. म्हणूनच ते आपल्या गावी परत आले आणि सुरुवातीला शिर्डीमध्ये स्वीट कॉर्नचा स्टॉल सुरू केला व त्याला चांगलाच प्रतिसाद मिळाला. नंतर त्यांनी स्वीट कॉर्न मध्ये ट्रेडिंग करायला सुरुवात केली आणि जसजशी प्रगती होत गेली तशीच त्यांनी युनायटेड ॲग्रो या नावानं स्वीट कॉर्न प्रोसेसिंगची कंपनी सुरू केली, ज्यामध्ये ते शेतकऱ्यांसोबत स्वीट कॉर्नचा करार करतात व योग्य हमी भावामध्ये तो खरेदी करून त्या मालावरती प्रोसेसिंग करून वेगवेगळे बाय प्रोडक्ट्स तयार केले जातात आणि भारतीय बाजारपेठेबरोबरच रशिया, सौदी, नॉर्वे आणि लंडन अशा आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा पाठवतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिर्डीमध्ये रोडवरचा स्वीट कॉर्नचा स्टॉल ते 10 करोड रुपयांची युनायटेड ॲग्रो कंपनी हा त्यांचा मोठा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. एवढंच नाही तर त्यांच्या या व्यवसायामुळे शेतकऱ्यांचा बराच फायदा झाला आहे व इथे 300 ते 400 महिलांना रोजगार देखील उपलब्ध झालाय. तर तुम्हाला हा Startup कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.